आणि एक सांगितलं होतं, पाणी का फिरवतात, राहिलं होतं ना काल, कोणाकोणाच्या लक्षात आहे का बरं फिरवतात? आता अवघडच झालं. आता मंत्र म्हणायचा आहे, लक्षात राहू द्या. हातात पाणी घ्यायचं, काय घ्यायचं? आणि इथं कोण बसलेले पाठीमागं आमच्या, फक्त एकच म्हणायचं, हनुमंते स्मरम्ये. काय म्हणायचं? किती सोपा मंत्र आहे. दृष्टी दोष विनाशाय. दृष्टीतला दोष अन्नावर होतो आणि आपण ते खातो, कुठेही जातो हॉटेलमध्ये खातो, परंतु जर असं हातात पाणी घेतलं ना, दृष्टीदोष विनाशाय हनुमंते स्मरम्ये, असं पाणी फिरायचं फक्त. आणि पाणी फिरलं का जेवायला बसायचं. याचा अर्थ हनुमंताच्या नावानं कोणत्याही अन्नावर दोष राहत नाही. किती किती सोपं आहे. आलं लक्षात?
जय जय रामदूत हनुमंत हनुमंत, जय जय रामदूत हनुमंत हनुमंत, हनुमंत महाबळी, हनुमंत महाबळी, रावणाची रावणाची दाढी जाडी, हनुमंत महाबळी, हनुमंत.